एखाद्या मुलाला आपलं घरी हरवलेलं पुस्तक पाहिजे, त्यासाठी तो मुंबईसारख्या ठिकाणी दोन तासाचा गर्दीच्या वेळेचा प्रवास टाळण्यासाठी काही मार्ग एका शोधतो आणि हे मार्ग शोधत असताना कोरिअर सर्व्हिसेस असं काम करत नाही हे त्याच्या लक्षात येतं आणि ज्या करतात त्या खूप जास्त पैसे घेतात. फक्त तेरा वर्षाचा tilak mehta, त्याच्या डोक्यात ही आयडिया येते की अरे ही लोकांची गरज आहे. मुंबईमध्ये बोरिवलीपासून ते कुलाब्यापर्यंत आणि चर्चगेटपासून ते अंबरनाथपर्यंत रोज लोकांना इकडून तिकडं काही ना काही लागत असतं. कदाचित काही गोष्टी विसरलेल्या असतात, कदाचित काही गोष्टींची अचानक गरज पडते. मुंबई ही उद्यमनगरी, शेकडो नाही हजारो ॲक्टिव्हिटी चालू असतात. पण तेरा वर्षाच्या tilak mehtaचा असं लक्षात येतं की ह्यामध्ये एक बिझनेस दडलेला आहे. गुजराती माणसामध्ये उद्यमशीलतेचं रक्त सळसळत असतं असं म्हणतात, ते खरं आहे. tilak mehta लगेच कामाला लागतो. तो त्याची कल्पना त्याच्या घरच्यांशी बोलून दाखवतो. लोक म्हणतात, अरे तुझं वय काय बघ, तेरा वर्षाचा लॉजिस्टिकचा धंदा करतो म्हणतोय, डोकं आहे का, जा अभ्यास कर. काही लोक हिनवतात, काही लोक चेष्टा करतात, काही लोक पाठीवर हात ठेवतात, पण जिद्दी तरुण गप्प बसत नाही. तो त्याच्या काकांशी बोलतो. ते म्हणतात, अरे वा, खूप छान कल्पना आहे, चल आपण दोघं मिळून करू. मग हा मुलगा गप्प नाही बसत, वेगवेगळ्या कोरिअर कंपन्यांकडे जातो. ते म्हणतात, नाही, आम्ही अशी कामं नाही करत. तेवढ्यात त्याच्या नजरेस पडतात ते मुंबईचे डब्बेवाले. मग तो मुंबईच्या डब्बेवाल्यांकडे जातो. सगळेच डब्बेवाले काही त्याचं ऐकून घ्यायला तयार नसतात, पण डब्बेवाल्यांच्या प्रमुखांशी तो भेटतो. त्यांना त्यांच्या डोक्यात ही कल्पना सांगतो. ते पण सुरुवातीला म्हणतात, बघू, करू. पण आठ दिवस चिकाटीने तो त्यांच्या मागे लागल्यानंतर म्हणतात, ठीक आहे, आमचे डब्बेवाले कसे काम करतात ते समजून घे. महिना दोन महिने तो त्यांच्याबरोबर कष्ट करतो. ज्या गतीने डब्बेवाले, मुंबईचे डब्बेवाले काम करतात हे खरं म्हणजे जगातलं एक आश्चर्य आहे. पण तो त्याचा अभ्यास करतो. डब्बे कलेक्ट कसे करतात, मुंबईच्या गर्दीच्या वेळेस तुफान गर्दीमध्ये ते डब्बे सांभाळत घुसतात कसे, ते डब्बे योग्य ठिकाणी पोहोचवतात कसे आणि आपापल्या घरचा योग्य डब्बा योग्य माणसाकडे नेतात कसे, हे त्यांचं कौशल्य बघून तो अचंबित होतो. आणि मग त्याची पेपर्स अँड पार्सल्स ह्या कंपनीची स्थापना होते.
हळूहळू त्याला कामं मिळायला सुरुवात होतात. नंतर मोठ्या मोठ्या कंपनीची कामं मिळायला सुरुवात होतात आणि बघता बघता पेपर्स अँड पार्सल्स he company एक ब्रँड म्हणून विकसित होते. एक बेस्ट स्टार्टअप म्हणून तिचा मोदीजींच्या समोर सत्कार होतो. तेरा वर्षाचा tilak mehta त्याच्यापेक्षा कैक वर्षांनी मोठ्या उद्योगपतींना उद्योग क्षेत्रातल्या आव्हानं आणि त्याच्यावर कशा पद्धतीने मात करायची ह्याचं व्याख्यान देतो. वाढत चाललेला टर्नओव्हर आता शंभर कोटीच्याही पुढे गेलेला असतो. चौदा पंधरा वर्षाच्या आतला tilak mehta आजच्या घडीला दोन कोटीपेक्षा जास्त रुपयाचं प्रॉफिट कमवतो. आहे ना खरंच जबरदस्त कथा. म्हणून तर म्हणतात, मूर्ती लहान कर्तृत्व महान. ह्या tilak mehtaची कर्तृत्व गाथा आपण जरूर वाचा, पण प्रेरणा घ्या आणि प्रेरित होऊन उत्साहाने उठूया. दोन हजार पंचवीसला विचार करूया की जिथं कुठं उद्योगाची संधी असेल तिथं आपण घुसू. सरकारी नोकऱ्या मिळवणं हे आजकालच्या आपल्या खूप तरुणांचं जीवन कर्तव्य झाल्यासारखे कामाला लागतं. एकट्या संभाजीनगर शहरामध्ये कैक हजार तरुण एम पी एस सीचे परीक्षा देण्याच्या निमित्ताने इथं आलेले आहेत. सरकारी नोकऱ्यांची परीक्षा होईल का नाही सांगता येत नाही, झालीच तर ती कधी होईल ते सांगता येत नाही. आणि एवढी करून परीक्षा झालीच तर त्या तीस हजारापैकी म्हणजे संभाजीनगर शहरात शिकणाऱ्या तीस चाळीस हजार लोकांपैकी आणि महाराष्ट्रातल्या दहा लाखापेक्षा जास्त एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी जास्तीत जास्त दोन चार पाच हजार जणांना नोकरी मिळणार आहे. उरलेल्याने काय करायचं? अरे ठरवा, आपल्यातला कोणीतरी tilak mehta व्हायचा आहे. आपण पण असं काही करू शकतो. आपण ह्या गोष्टीतून खूप मोठं होऊ शकतो. जग आपल्याकडे पण येऊ शकतो. आज मल्टीनॅशनल कंपनींना आपला माल मराठवाड्यात विकायचा असतो. लॉजिस्टिक हा काही उद्योगासाठी प्रेरणा देणारा विषय असू शकत नाही, पण tilak mehtaला तो सापडला. आपल्याला कदाचित ऊर्जेच्या क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात किंवा जीवनातील वेगवेगळ्या क्षेत्रात अशा संधी दिसू, दिसू शकतात. अशा संधी दिसल्यानंतर शांत नका बसू, आपल्यातला तिलक जागृत करा आणि शंभर दोनशे पाचशे कोटीचे टर्नओव्हर करत मोठे व्हा. आपल्याला स्वतःला स्टार्टअप इंडस्ट्रियलिस्ट बनवण्यासाठी पाहिजे असते ती इच्छाशक्ती, मेहनत, सातत्य. आपण tilak mehtaच्या ह्या स्टोरीपासून समजून घेऊया की मूर्ती लहान असेल तरी कर्तृत्व गाथा मोठी होऊ शकते.